नमस्कार फ्रेंड्स, Rashmi Satam's Recipes मध्ये मी रश्मी आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे ओला नारळ भरलेलं कारलं. म्हणजे ज्यांना कारलं खायला खूप आवडतं अशांसाठीची आजची रेसिपी आहे. खूप जणांना कारलं कडू लागतं म्हणून आवडत नाही, पण ज्यांना कारलं आवडत नाही त्यांनी माझी ही रेसिपी जर ट्राय केली आणि बनवून हे कारलं खाल्लं, ओला नारळ भरलेलं कारलं, तर नेहमीच ते हा पदार्थ बनवणार आणि खाणार, आणि ज्यांना कारलं आवडत नाही त्यांना कारलं आवडायला सुद्धा लागणार. तर ही रेसिपी तयार करण्यासाठी आपल्याला हवीत कारली. तर कारली घेतलीत मी, एका कारल्याचे छान दोन भाग करायचे आहेत, त्यातल्या बिया काढून टाकायच्या आहेत बघू शकता, आणि मध्ये चीर पण अशी पाडायची आहे. तर कारली आणायची आहेत छान कोवळी आणि त्यांना स्वच्छ धुवून पुसून मग त्याचे दोन भाग करायचे आणि त्यातल्या बिया काढून टाकायच्या आणि त्यांना चीर पाडायची. तर आपली अशी कारली तयार झालेली आहे. त्यानंतर ओला नारळ एक वाटी भरून घेतलाय, चांगलं दाबून भरलेलं आहे याच्यामध्ये खोबरं, नारळाची अर्धी कवड पण मोठी कवड, मोठ्या नारळाची एक कवड मी किसून घेतलेली आहे आणि हे वाटीभर दाबून भरलेलं ओला नारळाचं हे खोबरं आहे. इथे लसणीच्या पाकळ्या घ्यायच्यात तुम्हाला दहा बारा घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. एक इंच आलं मी बारीक करून घेतलंय. कोथिंबीर घ्यायची आहे, पाच मिरच्या घेतल्यात मी. आता मिरच्या पण जसं तुम्हाला कमी अधिक प्रमाणात तिखट आवडेल त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. कमी लागत असेल तर मिरचीचं प्रमाण कमी करा, अजून तिखट वाटत असेल तर एका दुसरी मिरची तुम्ही वाढवू शकता. इथे कोकमाचा आगळ घेतलेला आहे एक टीस्पून, फोडणीसाठी तेल घेतलंय, चिमूटभर हिंग, अर्धा टीस्पून जिरं, मीठ आणि अर्धा लिंबू. आता काय करायचं आहे, कुकरच्या भांड्यामध्ये ही कारली घ्यायची आहे, त्यात घालायचंय पाणी, आपल्याला मीठ घालायचंय, पाऊण टीस्पून इतकं मीठ घालू शकता. आणि आता हा कोकमचा आगळ, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आणि आता हे भांड कुकरमध्ये ठेवून याच्या चार शिट्ट्या करायच्या. लक्षात ठेवायचं, कारलं अगदी मऊ शिजून उपयोग नाही. तर याच्यामध्ये ठेवून मी आता कुकरमध्ये हे भांड ठेवणार आहे आणि याच्या चार शिट्ट्या झाल्यानंतर बघूया की आपलं कारलं कसं दिसतं. इथे ह्या डब्यामध्ये बघा काही कारली आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं, मीठ आणि कोकमाचा आगळ घालून आणि पाणी घालून ह्याच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चार शिट्ट्या झाल्यानंतर अशा प्रकारे हे कारलं आपलं तयार मिळतं शिजून.
हे मी आधीच तयार करून ठेवली होती जेणेकरून आपला वेळ वाया जाणार नाही. आता काय करायचं, हे शिजलेल्या कारल्यामधून पाणी जे आहे सगळं काढून टाकायचं आणि कारली हलक्या हाताने दाबून घ्यायची आहे, म्हणजे त्यातलं अतिरिक्त पाणी निघून जाईल. हे मी पाणी काढून टाकलंय आणि आता ही कारली हलक्या हाताने दाबून घेते. तरी पण बघा मधून हे थोडंसं तुटलेलं आहे, पण लक्षात ठेवायचं की ह्या भागामध्ये आपल्याला ओला नारळ भरायचा आहे, त्यामुळे तो भरून तुम्ही असं झाकून सुद्धा घेऊ शकता. तर एकदम हलक्या हाताने पाणी असं काढून टाकायचं. हे खूप नाजूकतेने करावं लागतं, पण रेसिपी खूपच टेस्टी बनते. आणि हे प्रेस करताना ज्या बाजूला चीर आहे, ही आपण जी चीर पाडलेली आहे ती बाजू एका बाजूला आली पाहिजे, ती खाली जाऊन उपयोग नाही, नाहीतर तुम्हाला भरता येणार नाही. आता ही चीर पडलेली आहे तर याच्यामध्ये आपण ओला नारळ भरू शकतो आणि हे असं बंद करू शकतो आणि छान दोन्ही बाजूने शेकून घेऊ शकतो. आता आपण याच्यामध्ये जे ओल्या नारळाचं सारण भरणार आहोत त्याची तयारी करायची आहे. मी मिक्सरचं भांडं घेतलंय. सगळ्यात आधी आपल्याला काय करायचंय की ह्या मिरच्या घालायच्या. तर मिरच्यांचे छोटे छोटे तुकडे करून घालूया, म्हणजे त्या पटकन वाटल्या जातील. त्यानंतर आलं आणि लसूण, कोथिंबीर, लिंबाचा रस, ज्याच्यात बी पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपण कारलं शिजवताना त्याच्यामध्ये आगळ घातला होता, त्यामुळे काय होतं की कारल्याला आंबटसर चव येते आणि त्याचा कडवटपणा जो आहे तो कमी होतो. यामध्ये मी हिंग आणि जिरं पण घालते.
आणि हे थोडंसं जाडसर वाटून त्याच्यामध्ये नंतर मग ओला नारळ घालायचा आणि एक लक्षात ठेवायचं, याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. तर आधी मी हे वाटून घेते थोडंसं जाडसर आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ओला नारळ घालायचा. पाहू शकता असं दरदरीत जाडसर वाटून घेतलंय मी. आणि याच्यामध्ये आता घालायचा आहे हा ओला नारळ, हा पण असा जाडसर याच्यात फिरवून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण आता मीठ घालूया. मीठ चवीनुसार घालायचंय, अगदी भरमसाठ घालून ठेवायचं नाहीये. इथे मी अर्धा टीस्पून मीठ घातलेलं आहे आणि ह्याचे आता एक दोनच फेरे करायचे आहेत. लक्षात ठेवायचं आपल्याला या, या ओल्या नारळाची चटणी त्याच्यामध्ये भरायची नाहीये, असं दरदरीत ओला नारळ त्याच्यामध्ये भरायचं. त्याला फक्त दोनदाच हलकसं फिरवून घेते. हे आपलं कारल्यात भरायचं सारण तयार आहे. बघू शकता हिची चटणी झालेली नाहीये, असं दरदरीतच वाटलेलं आहे. आणि आता काय करायचंय, हे कारलं असं ओपन करायचं आहे आणि त्याच्या एका बाजूला सारण व्यवस्थित असं भरायचं आहे आणि हे असं झाकून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने सगळी कारली आपल्याला भरून घ्यायची आहे. आपली कारली छान भरून तयार झालेली आहे. आणि आता जशी आपण मच्छी फ्राय करतो तसंच यांना फ्राय करायचं आहे. इथे तवा आता गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालूया आणि याला कमी आचेवरच हळूहळू शेकून घ्यायचंय, जास्त करपू द्यायचं नाहीये.
इथे तीन चार मिनिटं झाली की तुम्हाला हे चेक करून बघायचं आहे. अलगद चिमट्याने ह्याला परता, बघा ह्याचा रंग कसा झालेला आहे. कारली अगदी करपू द्यायची नाही, ह्याची चव आणखीन कडवट होऊन जाईल, करपल्यासारखं लागेल कारलं. म्हणून ह्यांना एक चार पाच मिनिटं झाली की अशी परतायची आहे. हे कारलं आपण शिजवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे याला जास्त वेळ लागत नाही शिजायला. खूपच छान गरमागरम चपाती बरोबर इतकं सुंदर लागतं ना हे कारलं. फ्रेंड्स, नक्की बनवून बघा माझी ही रेसिपी, तुम्हाला नक्की आवडून जाणार आहे आणि नक्की तुम्ही आवडीने कारलं खायला लागणार जर खात नसाल तर. पुन्हा दुसऱ्या बाजूला पण छान पाच मिनिटं शेकून घ्यायचं आहे. आणि मी गॅस सिमच ठेवलेला आहे, मीडियम पण ठेवलेला नाहीये. वेळ लागतो थोडा, पण हे व्यवस्थित कारलं आपलं छान तयार होतं. बघू शकता आपली कारली छान अगदी खरपूस तयार झालेली आहे शेकून. गॅस बंद करूया आणि यांना आता काढून घेऊया. ओला नारळ भरलेलं कारलं तयार आहे. फ्रेंड्स, माझी ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या माझ्या रेसिपीज तुम्ही सहजतेने पाहू शकाल. माझे व्हिडिओ पाहता छान छान कमेंट्स मला मिळतात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.